जंजिरा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अर्धवट राहिलेलं स्वप्न. समुद्राच्या मधोमध दिमाखात उभा राहिलेला अभेद्य असा किल्ला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या सिरीजच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण जात आहोत मुरुड जंजिरा किल्ल्यावरती आणि आता आम्ही काशीदवरून निघालो आहोत. आता मुरुड जंजिरा किल्ल्यावरती जाण्यापूर्वी आम्ही आता वाटेत कुठेतरी खानावळ शोधणार आहोत आणि तिथे जेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत खोरा जेट्टीला आणि खोरा जेट्टी नंतर तिथून आपण जाणार आहोत होडीने जाणार आहोत मुरुड जंजिरा किल्ल्यावरती आणि जंजिरा किल्ला पूर्ण फिरणार आहोत. हां, तिथे खानावळ आधी जेवणार, नंतर जाणार. आणि त्याचबरोबर रस्त्यामध्ये आपल्याला काय काय दिसतंय ते सगळं आपल्याला तुम्हाला मी दाखवेन. चला करूया प्रवासाला सुरुवात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला करून पोहोचलो आता पाटील खानावळमध्ये इथे मुरुडच्या. आणि आता आम्ही ते जेवणार आहोत आणि जेवल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत जंजिरा किल्ल्याकडे, कारण सगळ्यांना सपाटून भूक लागली आहे. कारण सगळ्यांनी सकाळी नाश्ता केला आणि पाण्यात गेले खेळायला, खूप उड्या मारल्या आणि उड्या मारल्यामुळे खूप भूक लागली. तर मग चला आता जेवून घेऊया. आणि इथली मुरुडची एक प्रसिद्ध खानावळ आहे पाटील खानावळ, म्हणून तिथे आपण आता आलो आहे. चला तर कुछ देखते इधर क्या क्या मिलता है. ते मस्त बघा इथं यांचं कसं आहे, छान असं वाडीमध्ये आहे. आणि इथे सिटिंग बघा, यांची सिटिंग अरेंजमेंट पण छान आहे अशी इथे छान. थाळी ही कुठली आहे? सुरमई. सुरमई थाळी ऑर्डर केलेली आहे. आणि लोणचं नाही एक नंबर आहे, दोन्ही लोणची एक नंबर आहेत. त्याचबरोबर ही बघा, ही व्हेज थाळी अशी आहे, तर त्यांनी ती पुरी हे करून टाकली अशी व्हेज थाळी बघा, छान आहे व्हेज थाळी. आणि इथे कोणती होती? पापलेट थाळी होती, पापलेटचा फरशा पाडलाय. आमच्या अजून चिकन थाळी आणि अजून कोणती आहे, अजून एक प्रॉन्स थाळी आहे ना, त्या थाळ्या यायच्या आहेत. इथे क्राऊड बघा, दुपारची वेळ आहे, वाट बघतो आम्ही आमचं कधी येते. सगळे जीभ बाहेर काढून <laughs> बसलेत.
चालते.
धंद्रे तुम्हाला काय काय पोझिशन आहे, काय वाटतंय?
नाही, खूप छान आहे.
हां, आमच्याकडे चिकन थाळी, चिकन थाळी बघा सोलकढी आहे, चिकनची पीसेस आहेत बघा मस्त, चपाती आहे, रस्सा राईस आहे, एकदम मस्त बेत आहे. सोलकढी टेस्ट जरा बघतो तुम्ही, एक नंबर. हो महाराज, कसं आहे जेवण? छान आहे, मस्त. सगळेजण तृप्त आहेत ना? बरं, कसं आहे?
एक नंबर, ग्लासातच खातो मी.
ग्लासात खातो. अरे बापरे,
एक ग्लासाचा रस्सा इकडे घे ना.
आपल्याला जर जंजिरा किल्ल्याला भेट द्यायची असेल तर जंजिरा किल्ल्याच्या जवळचं ठिकाण आहे मुरुड शहर. इथे आपली खाण्याची व राहण्याची व्यवस्था होऊ शकते. आपल्याला जंजिरा किल्ल्यावर जायचे असेल तर आपल्याकडे दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक म्हणजे खोरा जेट्टी व दुसरा आहे राजपुरी गाव.
आता आपण आलो खोरा जेटीला आणि ते तिकीट विंडोवरती तिकीट काढायचं आहे आणि तिकीट विंडोवरून तिकीट काढून आपण जातो किल्ला.
खोरा जेटीवरून किल्ल्यावर जाण्यासाठी बोटीचे 80 रुपये जाऊन येऊन तिकीट आकारले जाते.
हॅलो, हे बघा आता ही जेटी आहे आणि जेटीवरून आपण आता इथे मस्तपैकी छान या बोटीतून जाणार आहोत. आणि आता नवीन जेटीचं काम चालू आहे वाटतं किल्ल्याकडे. हे बघा इथून आता बोटीत बसलोय, तिथून ही जेटी आहे. आता आम्ही निघालो जंजिरा किल्ल्याकडे आणि मस्त बोटीच्या टपावर बसलोय. यांनी इथे आमच्याकडून टपावर बसायचे 20 रुपये एक्स्ट्रा घेतले. लक्षात ठेवा ही गोष्ट, इथे 20 रुपये एक्स्ट्रा घेतात टपावरती. आता हे लिगल आहे इलिगल आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्हाला वरती हे बघा इथे मस्तपैकी बोट सुटली आहे, टपावर बसलोय. मस्तपैकी छान असा अनुभव घेतोय. आणि आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हा तिथून आम्ही बोट केली होती आणि आम्ही तिकडे गेलो होतो पद्मदुर्गाला. आता आम्ही जंजिरा किल्ल्यावर जातो आणि बघा जंजिरा किल्ला मागे.
जशी जशी आमची बोट किल्ल्याच्या जवळ जात होती तशी किल्ल्याच्या अजस्त्रपणाची जाणीव होत होती. मोठमोठाले बुरुज आणि अजस्त्र अशी तटबंदी समोर आमच्या उभी होती. समुद्राच्या मधोमध उभा असलेला हा महाकाय किल्ला डोळ्याचं पारणं फेडत होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्वप्न होतं हा किल्ला स्वराज्यात आणण्याचं. ते स्वप्न शेवटी स्वप्नच राहिलं.
मी मोठ्यापणे बघतो, मी लहानपणी बघितलं असेल.
आता इथून आहे ना आपण आता इथून गेल्यानंतर ती छोटी होडी आहे ना, छोट्या होडी ट्रान्सफर होऊन पलीकडे जाणार, कारण हे पूर्ण कातळ आहे ना या बोटीला लागतो. आणि बघा इथून हा इथून राजापुरीवरून येणारा रस्ता आहे जो इथे येतो आणि दुसरी दिघी जेटी दिघीवरून येतो, दिघीवरून.
किल्ल्यावरती ये बोललो.
आणि आपण आलोय खोरा जेटीवर. ती खोरा जेटी आपली बघा तिकडे किती लांब राहिली.
प्रवास गेलो आम्ही पण आता चालू.
आणि हा बघा आणि किल्ल्याच्या आपण तटबंदीच्या जवळ येतोय. तटबंदी बघा किती एकदम भव्य अशी तटबंदी आहे. आता शिडाच्या जहाजातून माणसं त्या बोटीत बसतात, म्हणजे जी माणसं आता जाणारी परतीचा प्रवास करतात ती, आणि आता ही जी माणसं आहेत ती आता आलेली आहेत आणि ती आता या शिडाच्या जहाजात बसतात आणि शिडाचं जहाज ते त्या किनाऱ्याला लागेल. ही कसरत रोज करावी लागते त्यांना, इथे दोन दोन बोटी बदलाव्या लागतात. आता आपल्याला पण तेच करायचं आहे. आपली माणसं वेट करतायत वरून आता इथे उतरतात, आता इथे ट्रान्सफर या बोटमध्ये होत आहेत आणि आमचे कार्यकर्ते इथे बसले आहेत, इथे सगळे तेव्हा बसलेत कार्यकर्ते. कसं वाटलं तुम्हाला पहिला अनुभव तुमचा, पहिल्यांदा आले तुम्ही?
एक नंबर असा छान. मी पहिल्यांदा माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदा हा प्रवास केलेला आहे आणि खूप छान आहे.
जीवनात पहिल्यांदा तुम्ही हा प्रवास करताय.
अलग लक्षामध्ये.
पटेल कैसा लगा? फर्स्ट क्लास ना? भव्य अशी जंजिरा किल्ल्याची तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. अरे आपल्याला लांब बसला तो. आणि आमचा एक माणूस तिकडे बसला एकदम सातकर.
ह्या बोटी जायचं का?
नाही, आता डायरेक्ट किनारा. बघा, ही आमची बोट तिकडे राहिली आणि आम्ही इथे. आणि बघा इथे
और अपने महाराष्ट्र में दो सिद्दी होके गुजरे हैं. एक जो सिद्दी था ये 16वीं सदी का, जिसने पन्हालगढ़ में बेड़ा डाला था, ये मुगल सिद्दी था. और ये जो सिद्दी था ये छत्रपति शिवाजी महाराज के 500 साल पुराना. कहाँ से था? तो ये साउथ अफ्रीकन था, जिसका लौंग इलायची गरम मसाले का बिजनेस था. जब भी वो हिंदुस्तान यहाँ
बोटीवरील खलाशांनी दिलेली पूर्ण माहिती पाहण्यासाठी वरील आय बटनवर क्लिक करा व तो व्हिडिओ पहा.
आता आपण माहिती ऐकून जंजिरा किल्ल्यावरती जात आहोत.
जाताना कुणा तरी लहान मला हाताला पकडून चल.
आता जंजिरा किल्ल्याच्या आपण प्रवेशद्वाराकडे येत आहोत आणि काकांनी छान माहिती दिली. किती भौगोलिक, किती ऐतिहासिक आहे ती आपण पडताळून पाहू शकता.
अपने बोट का नाम पुष्पा है, पुष्पा.
जोपर्यंत आपण किल्ल्याच्या जवळ येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मुख्य प्रवेशद्वार दिसत नाही आणि याच प्रवेशद्वाराने आपण आतमध्ये किल्ल्यात प्रवेश करतोय. आत शिरल्यावर दगडी प्रवेशद्वाराच्या बाजूला कोरीवकाम केलेलं दिसतं. त्याचबरोबर पुढे गेल्याच्या नंतर आता पुरातत्व विभागाने तिथे एक चौकी बसवलेली आहे व तिथे आपल्याला तिकीट काढावे लागते.
इथून आपण आलोय समोर, तिथे किल्ल्याची माहिती इथे दिसते तुम्हाला.
कोण म्हणतात ते? चला चला, उडी मारायला लागेल मला आता.
आणि इथून पुढे आपण आता पहिल्यांदा जातोय, सर्वात पहिल्यांदा तोफांच्या इथे. इथून बघा हे भुयार आहे असं, त्या भुयाराच्या इथून असं रस्ता आहे. आणि असं बोललं तर किल्ल्याचं बघा हे शीश महल आहे, किती माळ्याचं आहे बघा ते. आणि मग त्यावेळेस याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की त्यावेळेस किती भव्य असेल हे सगळं. इथे पोचलो आहोत. सर्वात मोठं ही पहिली आहे कलाल बांगडी. तर मित्रांनो ही आहे कलाल बांगडी तोफ आणि ही आपल्या भारतातली तिसऱ्या क्रमांकाची तोफ आहे. जी पहिल्या क्रमांकाची तोफ आहे ती तोफ आहे आपली विजापूरच्या किल्ल्यामधली मुलुक मैदान तोफ, आणि त्याच्यानंतरची जी आहे देवगिरीच्या किल्ल्यामधली तोफ, आणि ही तिसऱ्या क्रमांकाची तोफ आहे. तर या तोफेचं वजन 22 टन म्हणजे 22,000 किलो इतकं तोफेचं वजन आहे. आणि या तोफेची भव्यता बघा किती मोठी आहे. आणि हिला कलाल बांगडी तोफ असं का म्हटलं जातं, तर हिच्या जे असेंबल केलेल्या या रिंग आहेत आपल्याला दिसत, बऱ्याचशा रिंग दिसतात, त्या बनवलेली आहे, तर तिला कलाल बांगडी असं म्हटलं. त्यानंतर आपण दुसरी तोफ पाहतोय, ती आहे गायमुख तोफ. हिची पण बांधणी अशीच आहे, रिंग रिंगचीच बांधणी आहे बघा इथे.
या तोफेची बांधणी कलाल बांगडी तोफेसारखीच आहे, पण या तोफेचं जे मुख आहे ते गाईच्या तोंडासारखं आहे, त्यामुळे या तोफेला गायमुख असं म्हटलं जातं. व ही शेवटची आपण तोफ पाहताय त्या तोफेचं नाव आहे लांडा कासम व या तोफेचाही पल्ला तितकाच लांब आहे. व या तोफा वगळता जंजिरा किल्ल्यावर सुमारे ऐतिहासिक नोंदीनुसार 572 तोफा आहेत. किल्ल्याच्या तटबंदीची रचना तळभागामध्ये दारुगोळा कोठार व मधल्या भागामध्ये सैनिकांना राहण्यासाठीची जागा व वरच्या भागामध्ये गस्तीसाठीचे बुरुज अशी रचना होती. किल्ल्याच्या आतमध्ये निसर्गाचा चमत्कार म्हणजे गोड्या पाण्याचे आपल्याला दोन तलाव पाहायला मिळतात. समुद्राच्या मधोमध असलेला अभेद्य किल्ला, अभेद्य किल्ल्यामध्ये असलेला गोड्या पाण्याचे हे तलाव एक आश्चर्यच म्हणावं लागेल.
आता आपण आलो तिथे उंच जागेवरती आणि ते मागे जे पाहत आहे तो स्तंभ, ध्वजस्तंभ की जिथे तिरंगा झेंडा लावला जातो. आजही भगवा झेंडा या किल्ल्यावरती फडकवला जात नाही, ती जागा आहे. तर आता इथे जे आपण उभे आहोत इथून समोर काय दिसतं तुम्हाला मी दाखवतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवराय. हर हर
भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम. अशा प्रकारे हा किल्ला पूर्ण फिरून झाला आहे आणि त्याचबरोबर इथे सगळा जो काही त्यांच्या ज्या इमारतींचे अवशेष पाहत आले इथे पाहू शकता. त्या किल्ल्याबद्दल पूर्ण इथे माहिती दिली. आम्ही चाललो बोटीकडे पुन्हा, पुष्पा बोट.
आणि आम्ही काय झालं की आम्ही 11 जणच राहिलो मागे, आमची गेली बोट निघून. तर आम्ही त्या बोटीत आम्ही जाणार आहोत. तर आम्हाला इथं बघा सेपरेट आम्ही 11 जण दाखवा जरा 11 जण.
संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी आपल्याला 45 मिनिटाचा वेळ दिला जातो, पण आम्ही किल्ला पाहण्यामध्ये इतके मग्न झालो होतो की आमची वेळ कधी संपली कळलेच नाही. त्यामुळे आमच्यासोबतची माणसं होती ती पुढच्या बोटीमध्ये जाऊन बसली आणि आम्ही मागे राहिलो. तर मंडळी, मावळत्या सूर्याच्या साक्षीने केली आम्ही आमच्या प्रवासाची सांगता व आम्ही चाललो आमच्या गावा. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.